माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी धरणामध्ये सध्या दौंडवरून अकरा हजारहून अधिक क्युसेकची आवक जमा होत आहे. धरण सध्या पंच्याण्णव टक्के भरल्याने पूर नियंत्रणासाठी उजनीतून भीमा नदीमध्ये सोडण्यात आलेला विसर्ग वाढवून तो पंधरा हजार क्युसेक करण्यात आला आहे. उजनी धरण शंभर टक्के भरण्यासाठी पाच टक्के शिल्लक असून दौंड व धरण परिसरातील विसर्ग नेहमी सुरू असल्याने उजनी धरण व्यवस्थापन कार्यकारी अभियंता मोरे यांनी भीमा नदीमध्ये सोडलेला विसर्ग दहा हजारहून पंधरा हजार केला आहे. तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत हजारचा विसर्ग वाढवला असून या पार्श्वभूमीवर नदीकडच्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या धरणातून कालव्याद्वारे एकवीसशे क्युसेक, बोगद्यामधून चारशे क्युसेक, दहेगाव सीना माढा उपसा सिंचन योजनेतून दोनशे साठ तर धरणाजवळील विद्युत निर्मिती प्रकल्पासाठी सोळाशे क्युसेक पाणी सोडण्यात आले आहे. भीमा नदीत सोडलेला उजनी धरणाचा विसर्ग आगामी काळात वाढू शकतो, असेही अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.